सत्तावीस जुलै रोजी यवत शहरामध्ये, यवत गावामध्ये निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची तोडफोड झाल्याच्या अनुषंगाने यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील आरोपी अमित पापा सय्यद याला काल दिनांक तीस जुलै रोजी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेला आहे. गुन्हा घडल्यापासून सत्तावीस तारखेपासून ते काल तीस तारखेपर्यंत तीन दिवस हा त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या ऊसाच्या शेतीमध्ये तो लपून बसलेला होता. आपल्या दहा टीम वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होत्या. आरोपीकडे मोबाईल नव्हता, तो मोबाईल मंदिरातच विसरून गेलेला होता. त्या अनुषंगाने त्याच्यावर नावानिशी आपल्याकडे फिर्याद दिलेली होती, ते गुन्हा दाखल होता. काल तो तीन दिवस, मागील तीन दिवस तो त्या ऊसाच्या शेतीमध्ये ऊस खाऊन तो त्या ठिकाणी ओढ्याचं पाणी पिऊन तो ऊसाच्या शेतीत परत लपत होता. काल तो ऊसाच्या शेतीतून बाहेर आल्यानंतर आमचे जे गार्ड त्या ठिकाणी त्याच्या घराजवळ लावलेले होते त्यातील गायकवाड व कारंडे यांनी त्याला काल रात्री दहा पंचेचाळीस वाजताच्या सुमारास ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे अधिक विचारपूस करता दिनांक सव्वीस तारखेला सव्वीस जुलैला रात्री निळकंठेश्वर मंदिर परिसरामध्ये एक रेड्डी कावरा गुडावत यांचं घर आहे. त्या घरामध्ये तो दारू पिण्यासाठी तो तिथं थांबलेला होता, बसलेला होता. तो त्या ठिकाणी तीन फुगे दारू त्याने पिले, ज्या फुग्याची किंमत वीस रुपये आहे. आणि तो दारू पिल्यानंतर तो मंदिराच्या आवारामध्ये जे स्टूल बेंच लावलेला आहे त्याच्यावर तो झोपलेला होता. साधारणतः रात्री एक ते दीडच्या सुमारास त्याने ते दारूच्या नशेमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाऊन त्याने ते मूर्तीची तोडफोड केली आणि त्या घाई गडबडीमध्ये त्याला मोबाईल आणि चप्पल तो तिथंच विसरला आणि तिथून तो रेल्वे स्टेशनवर जाऊन झोपलेला होता. रेल्वे स्टेशनवरून सकाळी उठून तो परत त्या मंदिराच्या परिसरात आला तेव्हा तेथील जे त्याला दारू विकणारा इसम आहे रेड्डी कावरा गुडावत याने परत अरे तू रात्री काय कांड केलं, तू इथून पळून जा अशा पद्धतीने त्याला सांगितले आणि तो तिथून पळून गेलेला होता. यामध्ये रेड्डी कावरा गुडावत यांची हिस्ट्री पाहिली तर त्यांच्यावर दारू विक्रीचे गुन्हे दाखल आहेत आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही याच्यामध्ये बी एन एस कलम दोनशे अकरा, दोनशे बावीस, पासष्ट ई प्रोहिबिशन ॲक्ट, त्यासोबतच एकशे तेवीस बी एन एस या कायद्याचं कलम वाढ करून यामध्ये त्या जो आरोपी आहे त्याला नशाकारक पदार्थ त्याने ते दिला आहे, ज्यामुळे अपराध करणे सोपे जावे हा सेक्शन एकशे तेवीसमध्ये बसतं बी एन एस. त्यासोबतच लोकसेवकाला म्हणजे पोलिसांना माहिती देणे टाळणे किंवा माहिती सहाय्य न करणे बांधील असताना या अनुषंगाने यामध्ये कलमवाढ करून त्यालाही आम्ही आज ताब्यात घेतलेला आहे. आणि या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना आज आम्ही एक आरोपी गुन्ह्यामध्ये सामील आहे मुख्य गुन्हा करत असताना आणि त्याला सहाय्य करण्याच्या उद्देशाने ज्या इतर गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कलमवाढ करून दुसराही आरोपी याच्यामध्ये आम्ही अटक केलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने आज दिनांक एकतीस जुलै रोजी दौंड तालुका बंदची हाक सर्व समाज घटकातून देण्यात आलेली होती. या बंदच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त सगळीकडे ठेवण्यात आलेला आहे आणि आज जो रूट मार्च पण आम्ही या शहरामध्ये करत आहोत, जेणेकरून या बंदला कुठलाही गालबोट लागता कामा नये अशी दखल आम्ही घेतलेली आहे. धन्यवाद.